भाऊ, तू जर हॉलमध्ये असला आणि बायको बेडरूम मधून जर आवाज दिला इकडे यावं तर ऐकायला येईन का?
काय म्हणतात त्या?
काय नाही. हा
अं, काय नाही काय नाही, तिचं म्हणणं होतं की ऐक अं, चांगलं ऐकू येत आहे, चांगलं चांगलं.
हम्म, येत येत.
हा हा हा.
जमीन किती आहे?
पंचवीस एकर.
ऐकायला येतं का त्यांना? आईला झटका तर लईच मोठा घेतला.
कशाचा?
अ, पाहुणे, अम, काय आहे जमिनी तुमच्या?
हो, सगळाच ऊस आहे.
सगळा ऊस आहे?
हा, सगळा ऊस आहे आणि सगळ्या ऊसाला ठिबक केलेलं आहे.
अरे बापरे,
असं आहे, नुसते ते कॉक फिरवला का सगळ्याला ऑटोमॅटिक.
मग लय मोठे बागायतदार आहे तुम्ही.
हा, बागायतदार भरपूर. आणि एकुलता एक आहे ना, एकुलता एक मुलगा आहे. आणि शिवाय जे सी बी आहे, त्याच्यावर ड्रायव्हर आहे. गावात दोन चार म्हणजे गाळे आहेत ना, सगळे भाड्याने आहेत.
हा बर,
म्हणजे काही म्हणजे असं सगळं वेल सेट आहे बुवा अगदी.
मग एवढी संतान आहे का तुम्हाला?
हा, एवढंच एवढं. आणि.